ऑनलाईन गेमच्या नावाखाली लोकांना अधिक नफ्याचे आमिष दाखवून फसवणूक करून जुगार अड्डा चालवणाऱ्या आंतरराष्ट्रीय टुरिस्ट स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहेत. ग्रामीण पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. या प्रकरणात पोलिसांनी आठ लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीण हे करत आहेत.
रस्ता द्या, रस्ता द्या, रस्ता द्या.
हा बरं, या मागे थोडं लागलं जाईल.
ना दादा, टॅब आणि हे तिकडे तिकडे घ्या. त्या बाजूला घ्या. खाली चार्जर देऊ का? टॅब खाली
ते येऊन जाईल सर.
चार्जर असं काय हेच नाही बघा, रिकामाच आहे.
स्पीकर नाही.
Yes sir.
एकोणीस तारीख म्हणजे काल पी आय राजपूत अ, यांना आम्हाला माहिती माहिती मिळालेल्या गोपनीय अ, माहितीच्या अनुसार आम्ही P I Rajput L C B यांना आदेशित केलं अ, की कुंभेफळ या ठिकाणी dream city row house, dream सिटीमधील row houses आहेत, त्यामधील row house number house number चौदा या ठिकाणी ऑनलाईन गेमिंग चा एक इन रॅकेट चालू आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना आदेशित केलं. P I L C B त्याचबरोबर अ, करमाड पोलीस स्टेशनचे अ, जे इन्चार्ज आणि त्यांचे स्टाफ यांच्यासह सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी अ, आम्हाला नऊ लोक मिळाले आणि जवळपास आठ लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल तिथं जप्त करण्यात आला. जे नऊ लोक मिळाले आहेत त्यांचे नावे पुढील प्रमाणे आहेत. सूरज पाचलोरे वय सव्वीस, अ, सिडको छत्रपती संभाजीनगर, प्रणव मानकर सिडको छत्रपती संभाजीनगर, राहुल डनसेना, सूरज यादव, रोहन बिशम कुमार, शहाबाद खान, वकील खान हे सर्व राहणार छत्तीसगडचे. त्याचबरोबर महेंद्र नवग्रह नवग्रह हा छत्रपती संभाजीनगरचा, प्रतीक मोरे हा छत्रपती संभाजीनगरचा आणि सौरभ महाले हा सुद्धा छत्रपती संभाजीनगरचा. असे छत्रपती संभाजीनगरचे काही युवक आणि छत्तीसगडचे युवक मिळून हा ऑनलाईन गेमिंग रॅकेट चालवायचे. जे आठ लाख सत्तावीस हजारचा मुद्देमाल आहे त्यामध्ये पाच लॅपटॉप, एक टॅब, बावीस मोबाईल, सहा वेगवेगळ्या कंपनीजचे सिम कार्ड्स, जवळपास एकवीस वेगवेगळ्या बँकेचे एटीएम कार्ड्स, चार Q R code scanner, debit card, credit card व कॅश जवळपास पस्तीस हजार असा एकूण आठ लाख सत्तावीस हजार पाचशेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये जो गेमिंग ॲप होता तो एक प्लॅटफॉर्म होता साऊथबुक डॉट इन. या साऊथबुक डॉट इन वर हा गेमिंग ॲपचा लिंक होती. या लिंकद्वारे लोक आत जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे गेम जे बेसिकली गॅम्बलिंगचाच प्रकार होता असं करायचे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये बाहेर देशातून सुद्धा काही लोक याच्यात गेमिंग खेळायचे. आतापर्यंत दुबईमधून काही लोक खेळायचे अशी माहिती मिळालेली आहे. यामध्ये एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. आज त्यांना पोलीस कस्टडीसाठी कोर्टात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली
यामध्ये सर आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
आहे. यामध्ये नक्कीच आरोपी वाढण्याची शक्यता आहे. गुन्ह्याची व्याप्ती जास्त असू शकते, परंतु त्याचा आता तपास चालू आहे.
याचा मेन सोर्स कुठून आहे? म्हणजे हे जे ॲप आहे ते कुठं नेमकं तयार झालं, याचं मेन हेड ऑफिस कुठं आहे?
जो एकंदरीत असं दिसतंय की हा जो किंगपिन आहे तो छत्तीसगडचाच आहे आणि त्यांनीच हा ॲप तयार केला असावा असा अंदाज आहे.
त्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर?
हो, त्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर, विशेष करून जे